हा.
अरे विठ्ठल अवतारामध्ये समचरण कटीवरती हात, श्रीकृष्ण अवतारामध्ये एक चरण पूर्ण आणि एक अर्धावट, त्याला देहुड चरण असं म्हणतात.
हा. हा.
देहुड चरण कधी घेतले ना, आणि राधा कधी कुठे राधा?
हा. राधा नळाच्या पाण्यावर भांड घेऊन. असं काय केलं तू मेवना? हापशीवर का नळावर?
आणि राधा कधी माझ्या बाजूला असली ना, मग
हा. इथं. कोण बसन त्या बियाण्याच्या बाजूला? हा, या.
तरी सुद्धा ओळख कळली नाही.
नाही.
अजिबात नाही.
नाही ना.
नाही.
हा.
हिला विचारून घे एकदा.
काय ग?
ऐ, देवाची ओळख नाही पटली ना.
आहो. नाही बसली.
मग कोण म्हणताय देव आहे म्हणून?
हा. कोणते? अगं येळभर पाहिलं तर ते नाही, देव आहे, देव आहे.
जरा काहीतरी तोंडानं चांगलं बोलत जा.
ते सांगत होते म्हणजे येळभर पाहिलं तरी देवच दिसते, संध्याकाळी पाहिलं तरी देवच दिसते.
भाऊ, हिनं किती देव पाहिले तर.
हा.
हा, राहू द्या बाई.
तिला काही समजत नाही. अरे त्याची मनगत आहे, ज्याची माय धर्मी असते त्याची लेक धर्मी असते. माईचं वळण लेकीला लागत, तोही मायच सुधरेल नाही तर तुला काय समजन? अरे त्याची मनगत अशी असते.
हा, थांबा.
हाय, भाग्यवंत घरी.
बजा.